सोलापूर हैदराबाद रोडवरील रुपा भवानी मंदिराजवळील सोलापूर टेक्सटाईल समोर भीषण अपघात झाला डी मार्ट समोरील रोडने शेळगीकडे जाणाऱ्या दुचाकीला हैदराबाद रोडहून पुण्याकडे जाणाऱ्या जीपने जोरात धडक दिली यात दुचाकीवरील दोन्ही महिला रस्त्यावर पडल्या रोहिणी सुरेश पुप्पल वय पंचेचाळीस राणार शेळगी या गंभीर जखमी झाल्या असून अपघातात त्यांचा मृत्यू झाला तर उषा नारायण भागे वय अडतीस राणार लोहारा जिल्हा धाराशिव या जखमी झाल्याची माहिती जोडबाईपीठ पोलिसांनी दिली बुधवारी दुपारी दुचाकीवरून यम एश तेरा सी सी पस्तीस एकोणसत्तर रोहिणी पुष्पल पुप्पल व वा उषा वाघे या दोघी शेळगीकडे जात होत्या त्यावेळी रुपाभवानी मंदिराकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडवरील सोलापूर टेक्स्टाईल्स दुकानासमोर हैदराबाद रोड हैदराबाद रोडकडून भरधाव येणाऱ्या हो जीपचे समोरील टायर फुटल्याने चालकाचे नियंत्रण सुटले त्यात त्या त्या जीप महामार्गाच्या दुबाजकावर चढला व सर्व्हिस रोडवरून व सर्व्हिस रोडवरून जाणाऱ्या दुचाकीला धडकली यात दोन्ही जखमी महिलांना सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सरोपचार शासकीय रुग्णालय सरोपचार शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले पण जीपच्या धडकेत दुचाकीवरून जोरात रस्त्यावर पडलेल्या रोहिणी पुप्पल या गंभीर जखमी झाल्या होत्या उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला जीप चालकाविरुद्ध जोडबाईपेठ पोलिसात गुन्हा दाखल आहे